नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. Pro Kabaddi लीग पर्व बारामध्ये सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला पहिला सामना एकतर्फी तर दुसरा सामना पाच पाच रेडमध्ये पाहायला मिळाला. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, एकतर्फी झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये अर्जुन देशवालच्या खतरनाक खेळाच्या जोरावर तमिळ थलाईवास संघाने पटना पायरेट्स संघावर छप्पन्न सदतीस असा तब्बल एकोणीस गुणांनी दणदणीत विजय मिळवला. तमिळ थलाईवास संघाकडून नितेश कुमार पाच टॅकल पॉईंट, अर्जुन देशवाल सव्वीस रेड पॉईंट, आशिष मलिक दोन रेड आणि चार टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत तमिळ थलाईवास संघाला एक मोठा विजय मिळवून दिला. तर पटना पायरेट संघाकडून अयान सोळा रेड पॉईंट, अंकित राणा चौदा रेड पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या सामन्यामध्ये तमिळ थलाईवास संघाचा नितेश कुमार हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर दबंग दिल्ली केसी आणि हरियाणा स्टीलर्स यांच्यातील अतिशय अटीतटीचा सामना निर्धारित वेळेत तेहतीस तेहतीस असा बरोबरीत सुटला. त्यानंतर प्रो कबड्डी लीगच्या नवीन नियमानुसार हा सामना पाच पाच रेडमध्ये खेळवण्यात आला. पाच पाच रेडमध्ये दबंग दिल्ली केसी संघाने हरियाणा स्टीलर्स संघावर नऊ तीन असा दणदणीत विजय मिळवला. दबंग दिल्ली केसी संघाकडून सौरभ नांदल सहा टॅकल पॉईंट, अजिंक्य पवार आठ रेड पॉईंट, फजल अत्राचली चार टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली व दबंग दिल्ली संघाला मोठा विजय मिळवून दिला. तर हरियाणा स्टीलर्स संघाकडून शिवम पटारे दहा रेड पॉईंट, नीरज कुमार चार टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये दबंग दिल्ली केसी संघाचा सुरजित सिंग हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच पटना पायरेट संघाचा अंकित राणा हा emerging player of the day या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावी केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.